महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी विनाअट पाठिंबा जाहीर केला आहे. या पार्श्वभूमीवर माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूर येथे पार पडली. यावेळी बोलताना दिलीप धोत्रे म्हणाले की, आमचे नेते राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विना अट पाठिंबा जाहीर केला आहे. यामुळे राज्यातील जनतेचा राज ठाकरेंवरील असलेला विश्वास महायुतीच्या उमेदवारांना फायदेशीर ठरेल असा विश्वास धोत्रे यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, गड किल्ल्यांचे संवर्धन झाले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे अरबी समुद्रातील स्मारक झाले पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळाले पाहिजे या अपेक्षा ठेवून मोदी सरकारला पाठिंबा दिला असल्याचे सांगितले. या आदेशाचे पालन करण्यासाठी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी मतदारांच्या घराघरात जाऊन मनसे पदाधिकारी प्रचार करतील असा विश्वास देत माढा आणि सोलापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार केला असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष विनायक महिंद्रकर, सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, सोलापूर लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष सोलापूर जैनुद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, सहकार सेना जिल्हाध्यक्ष कृष्णा माशाळ, सोलापूर महिला जिल्हाध्यक्ष भारती चौगुले, पंढरपूर शहराध्यक्ष संतोष कवडे, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, माढा तालुका अध्यक्ष सागर लोकरे, जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र पवार, सांगोल्याचे शाहूराजे देशमुख, महेंद्र पवार, मंगळवेढा शहराध्यक्ष राजवीर हजारे, बालाजी पवार, संतोष जाधव, बाबा सोलिगाडे, अनिल केदार, रामचंद्र सरगर, विजय मोरे, विद्यार्थी सेना सांगोला तालुका अध्यक्ष अभिजित चव्हाण, सांगोला मनसे प्रसिद्धी प्रमुख खंडू इंगवले, मनसे सरकार सेना अध्यक्ष गणेश गायकवाड, चैतन्य विधाते, पूनम विधाते, रंजन इंगवले, हर्षवर्धन शिंदे, संकेत सरगर, विनोद बाबर, अविनाश बनसोडे, देवदत्त पवार, मारुती वाघमारे, नारायण गोवे, आबासाहेब जगताप, बाळासाहेब गोपाळवीर, श्रीकांत चव्हाण, सचिन कणसे, सतीश फंड, किसन पाटील यांच्यासह मनसेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.